चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. चला, लवकरच तुमचा दुसऱ्या टप्प्यासंदर्भात नवीन झालेले शिक्षण मंत्री अनेक शाळेला भेटून सगळ्यांना धक्कादायक त्या ठिकाणी चांगलं काम करत आहेत. त्यासोबत आता तुमचा शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे तो सुद्धा लवकरच क्लिअर करणार आहे. नवीन झालेले शिक्षण मंत्री दादा भुसे, ज्यांचं जसं त्यांचं नाव आहे दादा, त्याप्रमाणे ते खरंच काम करतायत चांगल्या प्रकारे. आणि नक्कीच या जेवढ्या वेळ त्यांच्याकडे हे शिक्षण मंत्री पद आहे तोपर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारे महत्त्वाचा बदल घडून जातील. ही खूप मोठी आता दादा भुसे यांच्याकडे आशा लावून सर्व शिक्षक भरतीसाठी जे डोळे लावून बघितले आहेत, जे म्हणतात की लवकर शिक्षक त्यांच्यासाठी अत्यंत चांगले, यावेळेस पहिल्यांदाच असे शिक्षण मंत्री शिक्षक क्षेत्राला भेटलेला. आता तुमचा दुसरा जो टप्पा आहे तो लवकरच जाहीर होणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून मांडा, सगळ्या प्रश्नाला तिथं उत्तर दिले जाते. ठीक आहे. आणि लवकरच हा व्यक्ती जो आहे साधारणतः जर पाहिलं असेल तर 10-12 वर्षामध्ये शिक्षण क्षेत्राला मिळाला एकमेव असा व्यक्ती चांगला आपल्याला यावेळेस मिळालेला आहे. तर नक्कीच शिक्षण क्षेत्रातले जे काय रखडलेले प्रकरणं आहेत ते सगळे यांच्या काळामध्ये पूर्णपणे क्लिअर होतील. आणि तिसरी टेट तेच दिलं मी, tet 2025 सुद्धा मी त्या ठिकाणी टायटलमध्ये दिलं आहे. तर तिसरी टेट सुद्धा तुमची लवकरात लवकर असणार आहे. हां, काही प्रॉब्लेम असेल, नवीन शिक्षण मंत्री आहेत, त्यांना अजून पूर्ण माहिती घेण्यासाठी वेळ लागेल सगळ्या, परंतु खूप लवकर तुम्ही विचारही केला नाही इतक्या लवकर दुसरा टप्पा पूर्णपणे भरती क्लिअर होईल दुसऱ्या टप्प्याची. त्याच्यानंतर tet 3 हा जो टप्पा आहे तो सुद्धा लवकर क्लिअर केले जातील आणि tet 3च्या अगोदर तुमच्या जागा सुद्धा डिक्लेअर होतील. मग tet 3 आहे त्याचं वेळापत्रक येईल. चला, ही भरती नेमकी कधी होईल दादा सांगतो, सचिन दादा सगळे घेतो सर. ती तिसरी डेट सुद्धा असणार आहे, कळवतो मी तुम्हाला सगळ्यांना तिसरी डेट कधी असणार आहे. आता हे जर पाहिलं असेल तुम्ही इकडे बघा, दादा शिक्षण मंत्र्यांचा फोटो आहे आणि इकडे कोपऱ्यामध्ये सकाळ दिलेला आहे. सकाळच्या पेपरची संपूर्ण बातमी आहे, तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर सकाळच्या पेपरला आहे.
पेपरला जायची आवश्यकता नसेल तर आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामचं ग्रुप आहे, चॅनल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, चॅनल तिथं मी जशाल तशी PDF आहे ना, ही PDF तिथं दिलेली आहे बघा. हां, आणि तुम्ही चॅनल नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी एकदा सबस्क्राईब करून द्या. इथं बघा, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती लवकरच, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी माहिती दिली. राज्यातील शाळांमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रिया लवकरच सुरू केली जाणार आहे. कशाच्या माध्यमातून? तर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून. आयुक्त सुद्धा चेंज झालेले आहेत, नवीन आयुक्त आहेत, नवीन शिक्षण मंत्री आहेत आणि हे सर्वात महत्त्वाचं आयुक्तापेक्षा शिक्षण मंत्री महत्त्वाचे आपल्याला, कारण हा व्यक्ती खूप महत्त्वाचा आहे. लवकर तुमची सगळे आत्तापर्यंत 10-12 वर्षात जे काही शिक्षक भरती रिलेटेड शिक्षण एज्युकेशन क्षेत्राविषयी राहिलेले सगळे निर्णय क्लिअर केले जातील. शालेय शिक्षण हे आनंददायी आणि गुणवत्तापूर्ण मिळाव्यासाठी आमचा आग्रह आहे. एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी राज्यातील शाळांमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी मुंबईत दिली आहे. राज्यातील शाळा संस्थाचालकांच्या प्रतिनिधीसोबत यशवंतराव चव्हाण सेंटर इथं त्यांनी घेतलेला जो आढावा बैठक आहे त्या बैठकीमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. TET pass नसेल तर फॉर्म भरता येईल का? सचिन, भरता येतो, पण जर तुमचं B.Ed असेल तर. B.Ed नसेल आणि TET pass नसेल तर अजिबात भरता येत नाही बरं का. हां, बैठकीत दादाजी भुसे यांनी घोषणा केली की यावेळी शिक्षण आयुक्त सचिन प्रताप सिंह, राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार, प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी आदीसह राज्यातील 75हून अधिक संस्थाचालक उपस्थित त्याच्या बैठक घेतली. आढावा बैठकीमध्ये सर्व होते आणि पवित्र पोर्टलवरून शिक्षक भरतीची दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रिया आणि त्याचं काम सुरू लवकरच होईल असे सांगत अजूनही राज्यातील काही संस्थाचालक आपल्या शाळांमधील माहिती ही पवित्र पोर्टलकडे देत नाहीत, त्यावर भुसे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आणि जेवढे काही त्या ठिकाणी जागा असतील, संच मान्यता असेल तर तेवढी तुमची दुसऱ्या टप्प्यामध्ये क्लिअर होईल आणि तिसऱ्या टप्पासुद्धा तुमचा लवकरच क्लिअर. एकीकडे आदिवासी पाड्यांवर असलेल्या शाळांमधील मुले गुणवत्ता सिद्ध करत असताना अनेक शाळांमध्ये 5वी 6वीतील विद्यार्थ्यांना वाचता येत नाही. आता तुम्ही पाहिलं असेल, शिक्षण मंत्री झाल्या झाल्या त्यांनी पहिलं काम काय केलंय तर ज्या राज्यातील आपल्या मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, ज्या झेडपीच्या शाळा आहेत, नगरपालिकेच्या शाळा आहेत, महानगरपालिकेच्या मराठी मीडियमच्या शाळा आहेत, त्या सगळ्या शाळांमध्ये त्यांनी पहिल्यांदा सुरुवातीला भेट दिली आणि त्या भेटीतून त्यांना ही जी आता वाचतोय ही सगळी माहिती त्यांना कळाली की अजून अशा मुलं आहेत, अशा मुली आहेत, असे विद्यार्थी आहेत की ज्यांना नीट वाचता सुद्धा येत नाही. हे प्रश्न कसे सोडवता येईल तर त्यासाठी हाच पर्याय आहे की टेटच्या माध्यमातून झालेल्या सर्वाधिक शिक्षकांना लवकरात लवकर रुजू करून घेणे.
यासाठी एकत्रित येऊन काम करण्याचे आवाहन भुसे यांनी संस्था चालकांना केले. ते म्हणाले, तालुका आणि जिल्हा पातळीवर विशेष सुटतील असा प्रयत्न केला जाईल. संचालक असतील, शाळेच्या कामासाठी विभागाकडून जाणीवपूर्वक त्रास होणार नाही. तसंच भौतिक सुविधांची माहिती घेऊन त्याचाही रोडमॅप तयार केला जाईल. आणि पवित्र पोर्टल भरती नको असं जे काय म्हणत होतं, राज्यात होणारी शिक्षकांची भरती प्रक्रिया ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून केली जाऊ नये, ही पद्धत रद्द करून संस्था स्तरावर त्याचे अधिकार द्यावेत अशा अथवा वेगळी यंत्रणा राबवावी अशी मागणी संस्था चालक करत आहे. आता संस्था चालक ते करणारच आहे, कारण त्यांच्या मर्जीतला माणूस पाहिजे, पाहिजे तेवढे पैसे देणार, पोरांना शिकवून त्यांना काय देणं घेणं नाही, कसे शिक्षकांनी, तर हे होणार नाही. लक्षात घ्या, नवीन जे शिक्षण मंत्री आहे ती भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच राबवली जाणार, कारण त्यांना माहिती आहे हे मुलं त्या ठिकाणी शिक्षक भरतीसाठी TET pass करून येत आहेत, त्यासोबत टेटला चांगले गुणवत्ता मार्क घेत आहेत आणि मगच त्यांचं शिक्षक भरती म्हणून काय होतंय, काम होतंय. त्यामुळे इथं हा होणार आहे. बघा, मंत्र्याकडे याशिवाय टप्पा अनुदान, क्रीडा, संगीत शिक्षक भरती आदी बघा क्रीडाच्या सुद्धा जागा निघलेल्या आहेत, संगीत शिक्षक भरती आदी अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे, शिक्षण मंत्री जे आहे आपले दादा भुसे त्यांनी स्पष्ट सांगितलंय की लवकरात लवकर या बैठकीत जो आढावा आहे की शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे तो लवकर चालू केला जाणार आहे. जेवढ्या त्याकडे जागा रिक्त आहेत दुसऱ्या टप्प्यात सर्व जागा घेतल्या जाणार आहेत. आता जागा अंदाजा जो काय लावला जातो जागा त्यापेक्षा जास्त जागा असतील दुसऱ्या टप्प्यामध्ये. आणि टेट 3 टेट आहे, तिसरी टेट याचं सुद्धा नियोजन चालू आहे. तर ते टेट मागची जशी 2022-23ची जी टेट झाली ना दुसरी टेट, तर त्या प्रकारची ही टेट होणार नाही. म्हणजे कसं की अगोदर तुमची परीक्षा घेतली कोर्टाच्या निर्णयामुळे, कोर्टाचा जो दट्ट्या होता त्याच्यामुळे, आणि मग झालं काय त्या ठिकाणी जागा वर्षभराने कुठेतरी आल्या, त्याच्यानंतर परत 1.5 वर्ष लागलं. यावेळेस अशी प्रक्रिया होणार नाही, तर त्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. लवकर चला, काय 90 मार्क टेटला आहे, विथ इंटरव्ह्यू लागेल का? बघा आता विथ इंटरव्ह्यूला जागा किती आहे, यांनी पहिलेच गोळ काय केला आहे, 1 ते 5ला ज्यांचं सिलेक्शन झालंय, 6 ते 8ला ज्यांचं सिलेक्शन झालंय, तर त्यांना अजिबात दुसऱ्या टप्प्यामध्ये चान्स द्यायला नव्हता पाहिजे होता. सरळ सरळ तुम्हाला एक तर घ्यायचं तर हेच घ्या, अन्यथा जॉईन होऊ नका. हे सुरुवातीला आयुक्ताचा निर्णय पाहिजे होता, प्रसिद्धीपत्रक पाहिजे होतं, GR पाहिजे होता. तर झालं काय, तेच मुलं परत इंटरव्ह्यू लागले. ठीक आहे, त्याच्यामुळे सध्याच्याला सांगणं कठीण आहे की तुमचं किती मार्काला त्या ठिकाणी सिलेक्शन होईल म्हणून. शिवा पाटील आहे, SEBC आहे, टेट 110 आहे, TET 2 pass आहे, सब्जेक्ट इंग्रजी आहे आणि सामाजिक शास्त्र आहे. विदाऊट इंटरव्ह्यूला फिक्स होईल का सांगणं कठीण आहे आता, कारण तेच तेच जर जे अगोदर मुलं लागले त्यांना जर चान्स नाही दिला तर शक्यता असू शकते, 100% अजून सांगणं शक्य नाही आता. पोर्टल चालू होईल लवकर लवकर, तुमचं पोर्टल चालू होईल आणि त्याच्या संदर्भात शिक्षण मंत्रालयात सुद्धा त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे दुसरा टप्पा लवकर हाताळतील आणि चांगल्या प्रकारे लवकरात लवकर तिसरी टेट होईल. दुसरं जसं 2017चं अजूनही प्रोसेस सुरू आहे तशी होणार नाही. दुसरा पूर्ण प्रक्रिया आहे ती होईल. त्यासोबत रयतचा जो मुद्दा आहे तो रयतचा मुद्दासुद्धा निकालात काढतील. त्यांचंसुद्धा दुसऱ्या कुठेतरी शाळेवर जिल्हा परिषद, झेडपी, महानगरपालिका समायोजन करतील आणि दुसरा जो पूर्ण टप्पा आहे तो पूर्ण क्लिअर करतील आणि मग त्याच्यानंतर तुमची tet 3 असेल. SC 106 without इंटला आहे का? महिला आहे का? महिलांचं तर ऑलरेडी झालंय. 100 वाले सुद्धा यावेळेस महिला होऊ शकतात, शक्यता आहे. सर कुणबीची नोंद अगोदर नाही, आता चान्स दिला जाणार सचिन, त्याच्यासाठी चान्स आहे. आता जो दुसरा टप्पा होणार आहे ना त्याच्यात तुम्हाला पूर्ण चान्स असणार आहे. पण तुमचं जे शैक्षणिक आहे टेट असेल तर मागची स्टेटवर धरलं जाणार, TETवर धरले जाणार आहे. नवीन तुम्ही TET pass असाल त्यात ॲड करता येणार नाही. तुमची कास्ट आहे, कास्ट चेंज करता येऊ शकते. दुसऱ्या टप्प्यात तेवढे तुम्हाला त्या ठिकाणी काय जाणार, सवलत दिले जाणार आहे सगळ्यांना. हे दुसरा जो टप्पा आहे त्यात पूर्णपणे सवलत असणार आहे. हां, 2023 तर B.Ed complete आहे, tet 3 साठी फॉर्म भरू शकतो का? हो, बिंदास. B.Ed वाले तुम्ही बिंदास भरू शकता, परंतु तुमचं जर TET 2 paper pass असाल तर 6 ते 8 वर्गासाठी होईल आणि जर तुम्ही TET paper कुठलाच पास नसाल तर मग तुमचा 9 ते 12 या विषयासाठी, या वर्गासाठी विचार केला जाईल. चला सर 94 आहेत, SCBC आहे, बोर्ड टेट प्रकल्पग्रस्त होईल का? बघा, प्रकल्पग्रस्त जर पाहिलं असेल तर एक 98 वाला प्रकल्प लागलेला आहे, त्याच्यानंतर 97ला प्रकल्प लागला. आता तुमचं 94 पर्यंत कमी येईल का? त्यात सुद्धा एका एका मार्काला खूप मुलं आहे, त्याच्यामुळे सांगणं कठीण आहे, पण होप ठेवा आणि पुढची सुद्धा तयारी चालू राहू द्या. चला, सचिन पवार म्हणताय thank you, welcome. चला welcome दादा. चला, tet 3 मध्ये किती जागा येतील एक्झाम? बघा, tet 3ला खूप मोठं जागा, रिक्त जागा अजून प्रमाण खूप मोठं आहे. साधारणतः एक कालच्या परवाच्या जर पेपर जर तुम्ही पाहिला असेल एक 15,000 पर्यंत सांगितलंय, परंतु शक्यता जेवढ्या तुमच्या 23,000 जागा या दुसऱ्या टेटवर काढल्या होत्या तेवढ्याच प्लसमध्ये तुमच्या जागा सुद्धा या तिसऱ्या टेटला असतील सगळ्यांना. प्रकल्पग्रस्तांना राखीव जागा असतात का? हो, प्रकल्पाच्या राखीव जागा असतात. आणि जर प्रकल्पग्रस्त जागा रिकाम्या राहिल्या, ठीक आहे, आता पहिल्या टप्प्यातल्या काही प्रकल्प जागा रिकाम्या राहिल्या तर दुसऱ्या टप्प्यात त्या प्रकल्पासाठी येतील आणि जर यदा काय नाही मिळाला प्रकल्पाचा मुलगा तर ओपनमध्ये जातात, परंतु असं अजिबात होत नाहीये. सगळे प्रकल्प मिळतात आणि त्यामुळेच प्रकल्पाचं मेरिट तुमचं कमी लागतं. स्वप्नील पंडित आहे, SC आहे, 106 आहे, मला विदाऊट इंटरव्ह्यूला होईल का? दोन्ही TET होत आहे. स्वप्नील दादा तुमचं किती 107ला झालं की 108ला झालं कमेंट करा. चला, फेज 2 आणि फेज 3 मध्ये तरी सुद्धा खूप कन्फ्यूज आहे. ओके सर, ओके, चला चला. शिवा पाटील, हां, कमी होईल ना, थोडं थोडं कमी होणार आहे. जसं आता तुम्ही पाहिलं असेल, याला सुद्धा मेरिट कमी झालेलं आहे. ठीक आहे, तसं मेरिट तर 100% कमी होणार. एक 2-3 मार्क तुम्ही तेवढं धरून चला की तेवढ्या मार्काला तुमचं जे मेरिट आहे ते नक्की नक्की कमी असणार आहे. काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. आणि तिसऱ्या टेटची पूर्णपणे तयारी करा, कारण जागा खूप मोठ्या आहेत, प्रक्रिया लवकर होणार आहे. NTD 99 project अपेक्षित होईल का? शीतल, NTD वाल्याचं की 98ला झालं ना रे, 99ला तुम्ही कसं काय खाली राहिले? NTD वाले, NTD का NTC? बहुतेक NTC NTD दोन्हीपैकी 98वाला मेल मुलगा आहे ज्याचं झालेलं आहे. तुम्हाला 99 आहे प्रोजेक्ट अपेक्षित. मला एक कमेंट करा, TET paper 1 pass आहात का शीतल? कारण TET paper 1ला 98ला झालेलं आहे बरं का NTD वाल्यांचे. 55-60चा, हा राईट राईट, 55-60मुळे राईट, 55-60च्या मुद्द्यामुळे 60% ज्याला TETला आहे त्याचं झालं, राईट राईट. ठीक आहे ठीक आहे, होईल त्याचा सुद्धा आहे कोर्ट निर्णय होईल, जे काय असेल ते बघूया. पूजा सर, TET paper 1 pass, EWS महिला, टेट स्कोर 97 आहे, सेकंड फेज सिलेक्शन. बघा, एक 100 मार्क पाहिजे EWS वाले ज्या महिला आहेत त्यांना 100 मार्क, तरी पण एक होप ठेवा, नाही तर तिसऱ्या टेटची एक 3-4 महिने तयारी करा आरामशीर. तुमचं जागा मोठ्या प्रमाणात आहेत आणि आता जी भरती झाली आपली टेट पवित्र पोर्टलच्या तशा प्रकारे होणार नाही, खूप लवकर प्रोसेस पूर्ण व्यवस्थित कंप्लीट होणार आहे. 50-60चा जो मुद्दा आहे तो सुद्धा लवकर साधारणतः या महिन्याच्या एंडिंगपर्यंत लागू शकतो, शक्यता आहे. सेकंड फेजमध्ये होईल का सर? शीतलताई, होऊ शकतं, शक्यता ठेवा एक. ओके, होप ठेवा. आणि बघा, होप ठेवून इतर आता 1.5 लाख भरती प्रक्रियाचा जो काय टप्पा राबवणार आहे सरळ सेवा भरती प्रक्रियामध्ये, ठीक आहे, त्याच्यात टायपिंगच्या जागा आहेत, एनी ग्रॅज्युएशनच्या जागा आहेत, 12वी बेसवर जागा असणार आहेत. त्यामुळे तुम्ही एक साधारणतः 3 ते 4 महिने व्यवस्थित अभ्यास करा. इंग्रजी, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सगळ्या विषयाचा, इतरही स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही एक्झाम नक्की त्या ठिकाणी द्या. त्याचा फायदा असा होईल की तुमचं शिक्षक म्हणून जर कुठं सिलेक्शन नाही झालं तर इतर सरळ सेवेत कुठंतरी सिलेक्शन म्हणून तुम्ही लागता. चला, घेतो घेतो सगळ्यांचं घेतो कमेंट, मला मोबाईल कमेंट बघतोय, सांगतो तुमच्या सगळ्यांच्या. चला घेतोय तुमची एनपुरे तुमची सुद्धा घेतोय मी. चला, 106 टेटचे आहेत मार्क सर, होईल का विदाऊट इंटरव्ह्यूला? बघा, आता मागचाच टप्पा जर पाहिला असेल तुम्ही तर विदाऊट इंटरव्ह्यू खूप जास्तच लागलेला आहे, त्याच्यामुळे आता 106ला होईल म्हणून सांगता येत नाही. सेकंड फेजबद्दल सिम्पल लँग्वेजमध्ये सांगा. बघा, सेकंड फेज तुमची साधारणतः लवकर म्हणून सांगितलंय. जो 50-60चा तुम 55-60चा जो मुद्दा आहे तो झाला की सेकंड टेट 10 दिवसामध्ये क्लिअर होईल आणि त्याच्यानंतर तुमची टेट 3चं जे TETचा निकाल लागल्याच्या नंतर तुमचं त्या ठिकाणी टेट नवीन भरती जी आहे त्याची पूर्ण वेळापत्रक, त्याचं नियोजन, त्यासोबत त्याच्या जागा पहिले डिक्लेअर होतील, स्वतः शिक्षण मंत्री ती पूर्ण माहिती देतील. ठीक आहे, चला या प्रकारे लक्षात असू द्या. बाकीच्या राहिलेल्या 1.5 लाख भरती प्रक्रियेमध्ये शिक्षक भरती साधारणतः एक तिसऱ्या टेटमध्ये एक 20,000 प्लस जागा असतील, एवढं लक्षात ठेवा.
चलो, आणि आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा सर्वांनी. टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा, तिथं सगळी माहिती येतो. त्यासोबत तुम्ही जर समाज कल्याणचा फॉर्म भरला असेल, त्याची टेस्ट सिरीज आहे, मुलींसाठी स्पेशल जागा होत्या समाज कल्याणसाठी. अधीक्षकच्या महिला अधीक्षक फक्त मुलींसाठी जागा 92 जागा होत्या. ज्यांनी कोणी फॉर्म भरला असेल तर व्हिडिओ पण बघून घ्या आणि ते टेस्ट सिरीजसुद्धा सुरू केलेली आहे. मुलीमध्ये तुम्ही अंगणवाडी परिसेविका, मुख्य सेविकाचा जर फॉर्म भरला असेल त्याचीसुद्धा टेस्ट सिरीज आजचे दिवस 49 रुपये फीस आहे, ती घेऊन टाका. PDF स्वरूपात सगळ्या पेपरचं विश्लेषण दिलेलं आहे. ओके ओके, चला ओके म्हणताय, चला सर थांबतो मी. आपण भेटूया पुन्हा, काळजी करू नका. पुन्हा लाईव्ह रात्री असणार आहे, संपूर्ण डिटेल माहिती घेऊन शिक्षण मंत्र्यासोबत सुद्धा काहीचे निवेदन द्यायचे आपल्याला. ठीक आहे, चला थांबतो.